Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. अहिल्यादेवी होळकरांचा अपमान कदापिही सहन केला जाणार नाही. झी मराठी वाहिनीचे ऑफिस बंद करण्यास मागे पुढे पाहणार नाही. तेज पृथ्वी ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा सौ अनिता नानासाहेब खरात. मी प्रथमतः झी मराठी वाहिनीचा जाहीर निषेध करते. जर तुम्हाला इतिहास माहिती नसेल तर त्याची माहिती घ्या. सध्या झी मराठी वाहिनीवर पारू नावाच्या नवीन मालिकेचा ट्रेलर प्रसिद्ध झाला आहे. त्या ट्रेलरमध्ये एक महिला मला अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणायचं म्हणून समोरील माणसावर आग पकड करत आहे. तिच्यासमोर त्या मालिकेत पन्नास साठ लोक पिवळे झेंडे घेऊन उभे केले आहेत. तसेच दुसऱ्या बाजूला अहिल्यादेवींचा एक मुलगा उद्योगपती म्हणून विमानाने फिरताना दाखवला आहे, तर एक मुलगा काही तरुणींबरोबर दारूचा ग्लास हातात घेऊन वाईट अवस्थेत दाखवला जातोय. या मालिकेतील हे सर्व सीन आमच्या मातेच्या अहिल्यादेवी होळकरांचा अपमान करणारे आहेत आणि आम्ही ते कदापिही सहन करून घेणार नाही. जर झी मराठी वाहिनीने यावर त्वरित कारवाई करून ही टीजर बंद केली नाही तर या मालिकेत बदल केला नाही तर आम्ही झी मराठी वाहिनीचे ऑफिस बंद करण्यास मागे पुढे पाहणार नाही आणि या घाणेरड्या विषयाची ज्याने मांडणी केली त्याला आम्ही सोडणार नाही. मी झी मराठी वाहिनीच्या प्रमुखांना आवाहन करते, आपण यावर त्वरित कारवाई करून हे असले घाणेरडे प्रकार थांबवावेत, नाहीतर पुढील परिणामांना सामोरे जावे लागेल व इथून पुढे कोणतीही मालिका महापुरुषांवर, मग तो माझा कोणताही महापुरुष असो, माझ्या महापुरुषांचा इतिहास माहीत करून घेऊनच आपण त्यावरती मालिका बनवाव्यात, नाहीतर आपल्या वाहिनीच्या प्रसिद्धीसाठी असे काहीतरी दाखवणे बंद करावे व समाजात हिंसक वातावरण तयार होईल असे काहीही करू नये याची नोंद घ्यावी. व अशा मालिकांना ज्यावेळेस शासकीय परवानगी मिळते त्यावेळेस शासनाने याची पडताळणी करूनच परवानगी द्यावी असे आवाहन तेज पृथ्वी ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा सौ अनिता नानासाहेब खरात यांनी केले आहे. Vishwa twenty four news प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Vishwa twenty four news या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
जय मल्हार. मी प्रथमतः झी मराठी वाहिनीचा जाहीर निषेध करते. झी मराठीवर एक नवीन मालिका येत असून एका बंगल्यात एक महिला उभी आहे व तिच्या समोर पिवळे झेंडे घेऊन लोक उभे आहेत व ती त्यांना असं म्हणते की मला मॅडम नाही म्हणायचं, मला अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणायचं. वा रे वा, अशा दीडदमडीच्या बाईला काय तर म्हणे अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणायचं. दुसरीकडे अहिल्यादेवीचा मुलगा अय्याशी करताना दिसतोय. ही कसली तुमची नीच प्रवृत्ती? तुम्हाला आमच्या मातेविषयी चांगले दाखवता येत नसेल तर तुम्ही वाईट दाखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? मी मी समाजाच्या वतीने अनिता खरात अनिता खरात जाहीर निषेध जाहीर निषेध करते.
झी मराठीचा जे कोणी या मालिकेची मांडणी केली आहे व हा टेलर त्वरित बंद करावा. या मालिकेत बदल करण्याचे आवाहन करते व अशा नालायकांना सांगू इच्छिते, आमच्या रणरागिणींना आमच्या रणरा रणरागिणींना धनगराची कुऱ्हाड हातात घेण्यास भाग पाडू नये, नाहीतर तुम्हाला पळता भुई थोडी होईल. झी मराठीचे जर त्वरित हे प्रकार बंद झाले नाही तर याचे परिणाम भोगायला तयार राहा. आम्ही आमच्या मातेचा अपमान कदापि सहन करणार नाही. अशा बांडगुळांना मी सांगू इच्छिते सांगू इच्छिते की या मालिकेत मालिकेत लवकरात लवकर बदल करावा असे आवाहन करते. जय मल्हार, जय अहिल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.